गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? जसं मी आज तुम्हाला दाखवते, आज मी ब्लॉग करते छोटासा. माझं MSCITचं सर्टिफिकेट दाखवते तुम्हाला. बघा, खोलू? ओके आहे. मी मला माझा फर्स्ट सर्टिफिकेट दाखवते. हा माझा फर्स्ट सर्टिफिकेट. ॲडव्हान्स एक्सेल शिकलेले आहे मी, टायपिंग शिकलेली आहे मी, टॅली शिकलेली आहे, GST पण झालेलं आहे माझा. सगळ्यामध्ये मला ए ग्रेड भेटलेला आहे. हा फर्स्ट आहे माझा सर्टिफिकेट, ए ग्रेड भेटला आहे मला. कॉम्प्युटरचं सर्टिफिकेट आहे हा. बघा, हा सेकंड सर्टिफिकेट, याच्यामध्ये पण मला ए ग्रेड भेटला आहे. बघा, याच्यामध्ये मी विंडो, MS office सगळं शिकलेलं आहे, इंटरनेट हा थर्ड सर्टिफिकेट, याच्यामध्ये मला ए ग्रेड भेटला आहे. हा टायपिंगचा सर्टिफिकेट आहे बघा. याच्यामध्ये मला ए ग्रेडच भेटलेला आहे. सगळ्यामध्ये मला ए ग्रेडच आहे. बघा, हा एक माझा टॅली प्राईमचा सर्टिफिकेट, याच्यामध्ये मला ए ग्रेड भेटलेला आहे. बघा, दिसतो मला. सो गाईज, तुम्ही माझे हे सर्टिफिकेट्स बघितलेलेच आहेत. कसं वाटलं मला सांगा माझा हा छोटासा व्लॉग. ओके, सो चला आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. Okay, bye.